नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. देशातील काही भागात नुकतेच पाऊस आणि गारपीट झाली आहे. महत्त्वाच्या गहू, मोहरी आणि हरभरा उत्पादक भागामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली आहे. यामुळे या पिकांना फटका बसला आहे. उत्पादकतेवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय. अति उच्च दाब, उच्च दाब व लघु दाब उपसा जलसिंचन योजनेमधील ग्राहकांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात आगामी खरीप हंगामाच्या कालावधीत युरिया व डी ए पी खताचा तुटवडा भासू नये या दृष्टीने संरक्षित साठा करण्यात यावा, अशा सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या संदर्भात सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित बैठकीमध्ये केले आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील शेतकरी डिजिटायझेशनच्या माध्यमातून पुढे जात आहे. Pm kisan सन्मान निधी योजनेचा आगाऊ हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी बंधू आणि भगिनी त्यांचे E K Y C face ऑथेंटिकेशनद्वारे किंवा त्यांच्या जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्राला भेट देऊन करू शकतो. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीपासून शेतकऱ्याचे संरक्षण. या चला आपण मिळून एक मजबूत कृषी भविष्य सुरक्षित करूया. P M F B Y अंतर्गत मेरी पॉलिसी मेरे हात मोहिमेअंतर्गत आतापर्यंत देशातील तीन कोटीहून अधिक विमाधारक शेतकऱ्यांना पीक विमा पॉलिसी वितरित करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो राज्यातील कृषी क्षेत्रासाठी ऐतिहासिक दिवस. शेतकऱ्यांना दिवसा वीज, पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर, नऊ हजार मेगावॅट सौर ऊर्जेसाठी विकासकांना देकारपत्र, चाळीस हजार कोटीची गुंतवणूक, पंचवीस हजार रोजगार. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला या ठिकाणी वेग आलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि प्रक्रियादारांची गोलमेज परिषद कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. शेतकऱ्याला आर्थिक आधार मिळवण्यासाठी सोयाबीनचा सर्वसमावेश वापर करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी धोरण ठरवण्यात येईल असं कृषी मंत्री म्हणाले. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तुरीच्या बाजारातील भाव पातळी कायम आहे. तुरीचे भाव ऐन आवाकेच्या हंगामातही टिकून आहे. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.